Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांसाठी पुन्हा मोठी घोषणा, 15 जानेवारीपर्यंत लागू शेवटची संधी. शेतकऱ्यांनो, वेळ अजून गेलेली नाही. 15 जानेवारी शेवटचा दिनांक असल्याने अजिबात वेळ घालवू नका. आजच नोंद करा. मिळालेल्या हक्काचा परिपूर्ण वापर करा व आपले भविष्य उज्ज्वल करा. काय हो, पीक पाहणी केली का? नसेल तर अजिबात काळजी करू नका. आता 15 जानेवारी ही शेवटची तारीख आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. रब्बी हंगाम, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप रब्बी हंगामातील पिकांची नोंद केलेली नाही त्यांनी स्वतः आपली पीक नोंदणी ई पीक पाहणी DCS mobile ॲपद्वारे करा. आपल्याच बांधावरून व 48 तासानंतर सातबारावर पहा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदवणार माझा पीक पेरा. यानंतर शेतकरी स्तरावरील पीक नोंदणीसाठी 15 जानेवारी 2025 पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. याच्यामुळे ई पीक पाहणी करून घेणं हे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना फायदा काय होणार? पीक विमा, अतिवृष्टी, गारपीट किंवा दुष्काळी संकट याच्यामुळे आपण जे काही शेतात पेरलेलं आहे त्याची नोंद ई पीक पाहणीवर राहील आणि या योजनेचा लाभ तुम्हाला मिळण्यास सुलभ होईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.